नमस्कार, मी आहे मनस्वी आणि ह्या आमच्या आहेत ममताताई.
हाय.
हाय, तर कसा वाटला आजचा तुमचा अनुभव मला थोडक्यात सांगा बरं.
एक नंबर.
बरोबर बरोबर. थंडीमुळे तिकडचं जेव्हा आम्ही कळसुबाई हां त्या शिखरावर वर गेलो तिथे एवढं थंड वातावरण होतं, पण एकदम भारी.
आणि थंडीमुळे आम्हाला फोटोही हा.
आम्ही फोटो पण नाही काढले, फक्त आम्ही व्ह्यू बघून आणि उतरलोय.
आ कारण की फोटो काढायला हिम- हिंमतच होत नव्हती, एवढी थंडी होती.
हां, नव्हती, थंडी होती. आणि त्याच्यानंतर आत्ता आम्ही जे उतरतोय ते आम्ही असे बडबड बडबड करतच चाललोय, नाहीतर आम्हाला चढायला नाकी नऊ आले.
हा, सगळे आम्ही थकून होतो.
हां, नाकी नऊ आले.
आणि हे आम्ही शंभर शंभर रुपये रात्री पाऊस होता म्हणून रेनकोट घेतले इथे.
ही रेनकोट घेतले. रात्री आम्ही अडीच वाजता चढायला सुरुवात केली तर रात्री भरपूर पाऊस होता आणि त्या पावसातच आम्ही तिथे रेनकोट घेतले आणि रेनकोट घालूनच गेलो.
एकीचे
हां हां आणि काहींनी ते फाडून पण आणले.
एकीचे शंभर रुपये फुकट घालवले, कारण माकडाने तिचा रेनकोट खेचून घेतला.
हां, ते पण आहे. तर आपण इथे बघू शकता, तुम्हाला व्ह्यू दाखवते मी इथला. हा बघा. ओय, सेल्फीचं मिळत नाही काय? चल जाऊ.
असं हा व्हाईट वाली.
हाय, फायनली आता मी
कळसुबाई शिखरवर जाऊन आलेले आहेत, म्हणजे आता उतरतोय.
कळसुबाई शिखर मधून उतरतोय आणि
आणि आता आम्ही खाली उतरतोय. महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर, सोळा एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर.
सेहेचाळीस मीटर एवढं उंच ते. आणि ते आम्ही रात्री अडीच वाजता चढायला गेलो आणि आता आम्ही सकाळी आठ वाजता निघालो, ते आता साडे दहा वाजले तरी आम्ही उतरतोय.
एवढं झालं फायनली. फायनली आता आम्ही
फायनली थांबा इथे.
या असं काय.
हाय करा.